मराठी चेंबर ऑफ कॉमर्सच्यावतीनं कोल्हापुरात महाराष्ट्र व्यापारी पेठ या नावानं प्रदर्शन आयोजित केलंय. चार दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनाला गुरुवारपासून प्रारंभ झाला असून या प्रदर्शनात सत्तर उद्योजकांनी सहभाग घेतलाय. गृहोपयोगी वस्तू, खाद्यपदार्थ, कपडे, इमिटेशन ज्वेलरी यांचा प्रदर्शनामध्ये समावेश आहे. मराठी चेंबर ऑफ कॉमर्सनं भरवलेल्या महाराष्ट्र व्यापारी पेठ प्रदर्शनाचं उद्घाटन मार्वलस इंजिनियर्सचे व्यवस्थापकीय संचालक संग्राम पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी धनंजय पाटील, राजन चौगुले, मनोहर पेडणेकर यांच्यासह व्यापारी उपस्थित होते. मराठी चेंबर ऑफ कॉमर्सतर्फे कोल्हापुरात पहिल्यांदाच हे प्रदर्शन होत आहे. त्यातून स्थानिक मराठी उद्योजकांना व्यासपीठ मिळाल्याचं संग्राम पाटील यांनी सांगितलं. तसंच महिला उद्योजकांना त्यांच्या उत्पादनाच्या विक्रीसाठी हक्काची बाजारपेठ मिळवून देण्यासाठी मराठी चेंबर्सच्या वतीनं सन एकोणीसशे एकोणनव्वदपासून हे प्रदर्शन आयोजित केलं जात असल्याचं कार्याध्यक्ष मनोहर पेडणेकर यांनी सांगितलं. या प्रदर्शनात सत्तर उद्योजक सहभागी झाले आहेत. या प्रदर्शनामध्ये गृहोपयोगी जीवनावश्यक वस्तू, खाद्यपदार्थ, कपडे, इमिटेशन ज्वेलरी यांचे स्टॉल आहेत. यावेळी Kolhapur शाखेचे उपाध्यक्ष मोहन वाईंगडे, बाबासाहेब खोडवे यांच्यासह व्यापारी उपस्थित होते.